महाराष्ट्रामध्ये नेमकी काय चालू आहे तेच काय कळायला मार्ग नाही. आता आपण बघत आहोत मित्रांनो, एकीकडे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी आरक्षणासाठी काय करतात, आंदोलन करतायत आणि आता त्यांचे सहकारी बाहेर पडून त्यांच्यावरती आरोप करतायत. त्याच्यामध्ये मित्रांनो खास करून संगीता वानखडे आणि त्याच्यानंतर आपण बघितलं कीर्तनकार अजय बारसकर. आता ह्या लोकांनी मनोज जरांगे पाटलांवरती आरोप केलेत का बाबा का मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाची दिशाभूल करतायत आणि कुठं त्यांच्या गुप्तभेटी झाल्या वगैरे वगैरे. नंतर मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा त्या बारसकर महाराजांवरती आरोप केले. पण यातून जो काय मूळ प्रश्न आहे तो मूळ प्रश्न आपला बाजूलाच राहतोय का मराठ्यांचं आरक्षण. आता बघा, एकंदरीत ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी सुरुवात केली होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं सरसगट मराठा आरक्षण पाहिजे आणि पण नंतर ते दिल्लीला गेल्यानंतर ते गेलं कुठपर्यंत, ते सगळे सोयऱ्यापर्यंत गेलं. आणि पण आता त्यावेळेस आपण बघितलं असेल का एकनाथ शिंदे आले, त्याच्यानंतर मग सगळा विजयाचा गुलाल उधळला वगैरे गेला आणि सरकारने जो काय शब्द दिला होता तो शब्द सरकारने पूर्ण केला नाही आणि त्याच्यामुळे परत मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले. आता एकंदरीत झालंय काय, आता निवडणुका जवळ आल्यात लोकसभेच्या आणि जर मराठा समाज जर नाराज झाला तर मग आपलं काय खरं नाही, तर असं सरकारला वाटलं असावं बहुतेक आणि त्याच्यामुळे मग सरकारने घाई गडबडीमध्ये एका दिवसाचं अधिवेशन बोलवलं आणि मराठ्यांना दहा टक्के आरक्षण जाहीर केलं. आता आपला कायदा काय सांगतोय बघा, तर आपल्या राज्यघटनामध्ये काय सांगितलेलं आहे का पन्नास टक्केच्या वरती तुम्हाला आरक्षण देता येत नाही आणि पन्नास टक्क्या ज्या काय बाकी जागा राहतील त्या जागा सगळ्यांसाठी खुल्या असतात. आता जर पन्नास टक्के जर समाजा जर मित्रांनो जर पन्नास टक्के संसदेमध्ये जर समजा संविधानामध्ये आरक्षण असेल तर मग मराठी समाज हा जवळजवळ पस्तीस ते चाळीस टक्के आहे. आता अजून आपल्याकडं काय जातीय निहाय जनगणना झालेली नाही आहे आणि पण का जर ती कधी झाली तरी पण पस्तीस ते चाळीस टक्के हा मराठी समाज महाराष्ट्रामध्ये आहे आणि सगळेच मराठी काही श्रीमंत नाही आहेत. जर पस्तीस ते चाळीस टक्के जर म्हटलं तर पन्नास टक्केच्या जर आपण समजा पन्नास टक्केचा जर रेशो लावला तर आपल्याला साडेसतरा ते वीस टक्क्यापर्यंत हे आरक्षण भेटायला पाहिजे. आता मागच्या वेळेस आपण बघितलं असेल ज्यावेळेस का देवेंद्र फडणवीसांचं सरकार होतं, म्हणजे सरकार म्हणजे आता आहे पण आता त्याचं डिमोशन झालंय, म्हणजे ते त्यावेळेस मुख्यमंत्री होते, ते मुख्यमंत्री असताना त्यांनी आपल्या समाजाला म्हणजे आपल्या मराठी समाजासाठी तेरा टक्के आरक्षण दिलं होतं. आता ते तेरा दिलं होतं, मग आता दहा कसं काय दिलं, तो पण मोठा प्रश्न आहे. आणि ह्या दहा टक्क्यामध्ये मराठी समाजाचं काय भलं होणार तो सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि पण मग आता बघितलं असं आपण काल काय झालं, काल हे आपले आपले साधारणतः तीन मुख्यमंत्री आहेत आपल्याकडं. म्हणजे आता कसं आहे, नेमकी मुख्यमंत्र्याकडे पावर नाही आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याकडे पावर आहे. आता त्यांनी काल मोठी बैठक घेतली, बैठक म्हणजे पत्रकार परिषद घेतली. त्यांनी सांगितलं कुणालाही कायदा हातात घेऊ देणार दिला जाणार नाही. आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदेने सांगितलं मी वचन दिलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांसमोर, मी माझं वचन पूर्ण केलंय, पण बाबा आम्ही दहा टक्के नव्हतं मागितलं, आम्ही सगळ्या मराठ्यांना सरसकट आरक्षण मागितलं होतं आणि तुम्ही दहा टक्के आरक्षण दिले. तर हे एकंदरीत सरकारने मराठी समाजाला फसवले. पण आता काय झालं का, सरकारला वाटलं काही करून समाजाला खुश करायचे, कारण आपली मतं जायला नको, म्हणून त्यांनी घाई गडबडीमध्ये हा निर्णय घेतला. पण आता जर दहा टक्के मराठ्याला आरक्षण दिलं तर, तर मग महाराष्ट्रामध्ये आरक्षण झालं किती, साठ टक्के आरक्षण. आता हे साठ टक्के आरक्षण बघा, आता मागच्या वेळेस सुद्धा जे आरक्षण झालं होतं त्रेसष्ट टक्के, आणि देवेंद्र फडणवीस पायउतारा झाल्यानंतर मग गुणरत्न सदावर्ते नावाचा माणूस अवतरला आणि त्या माणसाने मग उच्च न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि मग मराठा समाजाचं आरक्षण गेलं. नंतर त्याचं जे म्हणतो आपण त्याचं वालं जे काय गेलं आरक्षण गेलं आरक्षण गेलं आरक्षण, त्याचं जे बालड आहे म्हणजे त्याचं जे काय त्याचा दोष आहे त्याचा दोष नंतर उद्धव ठाकरेमध्ये ढकलण्यात आला, ती गोष्ट निराळी. आता हे पण असंच होणार आहे. आता हे काय होणार आहे, आता आपण बघितलं असेल जर कितीतरी म्हणजे जवळजवळ दोन लाखापर्यंत जवळजवळ पाच सहा दिवसापूर्वीच लोकांनी याच्यावरती आपण म्हणूया याच्या याच्या विरोधामध्ये हे घेतलं, हरकती घेतल्या होत्या. आता ही केस परत उभी राहणार आणि आपला कायदा सांगतो का पन्नास टक्केच्या वरती आरक्षण देता येत नाही आणि मग हे दहा टक्केचं आरक्षण टिकणारच नाही. आता सरकार किती जरी म्हणत असलं का दहा टक्के आम्ही दिले टिकणार दिले टिकणार दिले टिकणार दिले, पण आता आता हे आपल्याला माहिती आहे न्यायालयीन प्रक्रिया वगैरे करे करेपर्यंत सरकार काही राहत नाही, परत सरकार बदलणारच आहे आणि मग हे उत्तर द्यायला त्यावेळी बांधील नसणार आहे आणि म्हणून यांनी काही गडबडीत हा निर्णय घेतला आहे. आणि म्हणून तेव्हा मराठा समाजाला जर आरक्षण जर पाहिजे असेल द्यायचं, जर सरकारची इच्छा असेल तर ते आपल्याला द्यावं लागेल, पन्नास टक्केच्या अंतर्गत राहूनच द्यावं लागेल, मग ते कोणाचं तरी कमी करावं लागेल. आता ज्याला कोणाला जास्त गेला असेल त्याचं कमी करावं लागेल आणि मग हे असं कमी करूनच ते आपल्याला पन्नास टक्केच्या कोट्यामध्ये पन्नास टक्केच्या दायऱ्यामध्ये राहूनच आरक्षण द्यावं लागेल. आणि तसं हे किती जरी आरक्षण दिलं तर मग ते आरक्षण टिकणार नाही. आणि मग आपण बघितलं असेल का मनोज जरांगे पाटलांनी नंतर असा आरोप केला का देवेंद्र फडणवीस जे आहेत ते मला सलाईनमधून विष वगैरे देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि मग त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी रात्रीच निर्णय घेतला, बाबा मी चाललोय आता त्यांच्या बंगल्यासमोर उपोषणाला बसायला, तिथं मला मारा जाळा काय करायचं ते करा. नंतर ते तिथून परत निघाले सुद्धा आणि मग रात्री त्यांना गावातील लोकांनी विनंती केली थांबा तब्येत बरोबर नाही आहे, आणि मग ते तिथं थांबले. त्यानंतर बराच मोठा राडा झाला. सरकारने आता तिथं आपला जो काही जालना जिल्हा आहे त्या जालना जिल्ह्यामध्ये संचारबंदी लागू केली, नेट बंद केलं आहे आणि परत जरांगे पाटलांवरती गुन्हा पण दाखल झालेला आहे. आणि त्याच्यामुळे मग त्यांनी परत निर्णय असा घेतला आहे की बाबा मी आता जे काय माझ्यावर जा जे काय माझं जाणं होतं मुंबईला ते जाणं मी थांबवतो. तर आता एकंदरीत ह्या प्रकरणामध्ये असं झालेलं आहे का जरा कुठंतरी म्हणजे फक्त काय आरोप प्रत्यारोप वगैरे अशा गोष्टी आपल्याला साधारणतः दिसतात. आणि तर एकंदरीत मित्रांनो याचा सगळ्यांनी विचार करून जरा कुठेतरी थांबायला पाहिजे आणि मराठी समाजाचं आरक्षण द्यायचा तो काहीतरी विचार करायला पाहिजे, हे वादविवाद वगैरे टाळायला पाहिजे, समाजाला आरक्षण कसं देता येईल या दृष्टीनं पावलं टाकायला पाहिजेत.